उजनी धरणात 87 टक्क्यांहून अधिक पाणीसाठा झाला आहे. उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. सध्या उजनी धरणातून किती क्युसेक विसर्ग सुरू आहे, तसेच धरणात आवक किती आहे, धरणात पाणीसाठा किती झाला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या PPR news चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज रविवार सायंकाळी 6 वाजण्याच्या आकडेवारीनुसार मुळशी धरणातून 30,218 क्युसेक इतका करण्यात आला आहे, तर खडकवासला धरणातून 45,705 क्युसेकने विसर्ग करण्यात आला आहे. धरणात दौंड येथून येऊन मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग सध्या 98,675 क्युसेक इतका आहे. एकूण 112.68 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा 49.2 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 91.50 टक्क्यांवर आहे. तर दुसरीकडे वीर धरणातूनही विसर्ग वाढवण्यात आला आहे. वीर धरणातून विसर्ग 63,173 क्युसेक इतका करण्यात आला आहे. उजनी धरणातून सायंकाळी 5 वाजता 20,000 क्युसेकने विसर्ग करण्यात आला आहे.